महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली, परंतु आज वर्तमानमध्ये रिपब्लिकन पार्टी ही गटागटामध्ये विखुरल्या गेलेली आहे. रिपब्लिकन एकीकृत समिती भंडाऱ्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे सर आमच्यासोबत आहे. आज त्यांची पत्रकार परिषद झाली की कशा प्रकारे RPIचे जे गटटट आहेत त्यांना कशा प्रकारे एकत्र आणावं यासाठी ते प्रयत्न करत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि जय भीम. काय सांगाल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेली होती, परंतु आता ती गटागटामध्ये विखुरल्या गेली आहे.
कसं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापन केला की त्या पक्षाच्या वतीनं केवळ आंबेडकरी जनता नव्हे तर बहुजन समाजाचा उद्धार कसा करता येईल हा एक व्यापक दृष्टिकोन ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पक्षाची निर्मिती केली होती. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही गट म्हणजे जे काही नेते होते त्यांनी त्या पक्षाचे तुकडे तुकडे करून टाकले आणि तुकडे तुकडे केल्यामुळं सर्व जे आंबेडकरी जनता आहे ती त्या गटागटात विखुरली गेली आहे आणि त्यामुळं आंबेडकरी चळवळच पूर्ण संपून गेली आहे.
एक काळ होता की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महापौर हा Nagpur महानगरपालिकेमध्ये होता. काय वाटतंय ते चित्र आणि आजच्या चित्रामध्ये काय अंतर झालेलं आहे?
आज अशी अवस्था आहे आमची की साधा पंचायत समितीचा सदस्यही कोणत्या गटाकडून निवडून येऊ शकत नाही. एवढी वाईट अवस्था आंबेडकरी गटांच्या नेतृत्वाची झालेली आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे एकत्र यायला हवी यासाठी तुमचा प्रयत्न सुरू आहे. कशा प्रकारे प्रयत्न करत आहात?
मी अगोदर जे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये जे काही आपल्या आंबेडकरी गटांची जी अवस्था आहे, त्यांनी केलेले जे उमेदवार आहेत त्यांना जे काही मतं मिळतात, लाजीरवाणे मतं, ह्या सगळं चित्र जेव्हा आम्ही पाहतो आणि सोबतच जे आंबेडकरी समाजाच्या अनेक समस्या आहेत की ज्या समस्या जशा तशा पडून आहेत, मग त्या आरक्षणाच्या असोत किंवा सामाजिक असोत, आर्थिक असोत, हे सगळे प्रश्न जसे तसे पडून आहेत. अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही, कारण आमची ताकद नाही आहे म्हणून. आणि अशीच जर अवस्था असली तर येणारा काळ हा आंबेडकरी समाजासाठी अत्यंत घातक राहणार आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीत आंबेडकरी समाजाला सोबतच मग SC असोत, आपलं ST असोत किंवा आमचे OBC समाज असोत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आंबेडकरवादी एक पक्ष, एकच पक्ष असावा हा आमच्या मनामध्ये विचार आला. आणि म्हणून आम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये एकीकृत रिपब्लिकन समिती स्थापन करून महाराष्ट्रातल्या सर्व आंबेडकरी गटांच्या नेत्यांना एकत्र आणण्यासंबंधानं आम्ही आमच्या प्रयत्नाला सुरुवात केली.
मी सर्व नेत्यांसोबत चर्चा केली, मग त्याच्यात आठवले असो, कवाडे असो, गवई असो, प्रकाश आंबेडकर असो, आनंदराज आंबेडकर असो, राजरत्न आंबेडकर असो, सुरेश माने असो, वामन मेश्राम असो किंवा चंद्रशेखर आझाद असो, ह्या सर्व लोकांसोबत मी स्वतः फोनवर बोललो आणि त्या सगळ्या लोकांनी एकीकरण व्हावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. आणि 14/7ला जी Nagpurला आम्ही बैठक घेतली तर त्या बैठकीमध्ये त्यांनी स्वतः आपल्या सर्व राज्याध्यक्षांना Nagpurच्या बैठकीला पाठवलं होता. आणि त्या बैठकीमध्ये सर्व राज्याध्यक्षांनी असं ठरवलं की जरी आम्हाला एकीकरण करता आलं नाही तरी किमान ह्या सर्व गटांची एक समिती स्थापन करून आपण पुढचा मग विधानसभा असो, लोकसभा असो, ह्या निवडणुका लढू शकतो, अशा प्रकारचा त्यांनी ठराव घेतला. आणि एकीकरणाच्या संबंधाने सर्व राष्ट्रीय अध्यक्षांची बैठक मुंबईला घ्यायचा असा निर्णय त्या बैठकीमध्ये झाला. आणि त्या निर्णयानुसार आता आम्ही 17 तारखेला मुंबई सोबत चर्चा केली आहे आणि त्या बैठकीला सर्व लोक उपस्थित राहतील म्हणजे राहू अशा प्रकारचं आश्वासन त्याने आम्हाला दिलेलं आहे. आजच माने साहेबांसोबत आम्ही चर्चा केली आणि पुन्हा आता थोड्या वेळानं आम्ही त्यांच्याकडे जाऊन बसणार आहोत, ते सुद्धा त्या बैठकीला येणार आहेत. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सर्व RPIचे लोक एकत्र येऊन एक सशक्त ताकद निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं सध्या तरी ते पॉझिटिव्ह आहेत असं आम्हाला दिसते.
एक काळ होता की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा म्हणजे एक प्रयोग करून पाहिलेला होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जितके गटतत्व होते ते एकत्र आलेले होते. रासू गवई, जोगेंद्र कवाडे, प्रकाश आंबेडकर आणि अजून एक इतर असे 4 खासदार निवडून दिलेले होते. तर एकीकृतमध्ये ही ताकद आहे. ही ताकद आता ही 2 महिन्यामध्ये तुम्ही तयार करण्याच्या मार्गामध्ये आहात, कारण 2 ते 3 महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागतील विधानसभेच्या, मग असाच काय?
नाही, वेळ खूप म्हणजे कमी असं म्हणता येणार नाही. जर 17 तारखेला फायनल डिसिजन झाला तर लगेच आम्हाला विभागीय स्तरावर एक मोठे मोठे मेळावे आयोजित करून ते करता येऊ शकते, काही कठीण नाही आहे.
प्रकाश आंबेडकर साहेबांना ची वंचित बहुजन आघाडी आहे, रामदास आठवले साहेब सत्तेत आहे, भाजपसोबत आहेत, मग अशामध्ये मग त्यांना म्हणजे कशा प्रकारे तुम्ही मॅनेज कराल?
रामदास आठवले साहेबांनी स्वतः सांगितलं की 12 तारखेपर्यंत माझा दिल्लीला अधिवेशन आहे, त्यामुळे 12च्या नंतर आपण बैठक घ्या, मी त्या बैठकीला राहतो. तर त्यांच्या सूचनेनुसार 17 तारखेची बैठक ठरली आहे, त्यामुळे ते येतील असा आम्हाला विश्वास आहे.
नाही, पण प्रकाश आंबेडकर साहेबांचं काय?
प्रकाश आंबेडकरांना त्यांच्यासोबत मी स्वतः चर्चा केली आहे. तर सुरुवातीला त्यांनी विरोध दर्शविला, पण मी 17 तारखेच्या बैठकीचा त्यांना मेसेज पाठवला तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की मी त्या बैठकीकडे लक्ष ठेवून आहे, त्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे. समजा जर ते आले नाही किंवा अजून कोणी RPI गटाचा व्यक्ती त्या एकीकरणाच्या बैठकीला उपस्थित राहिले नाही तर आम्ही त्यांच्या घरापुढं मरेपर्यंत उपोषण आंदोलन करणार हा आमचा ठाम निर्णय आहे.
म्हणजे तुम्ही ठाम म्हणजे निर्णयच घेतलेला आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे गटागटात विखुरलेली आहे तिला एकत्र आणायचं.
बिलकुल हा आमचा फायनल आहे. आणि त्यासाठी कोणत्याही स्तरावर म्हणजे आम्ही काय असा रक्तरंजित क्रांती वगैरेचा विचार करत नाही, परंतु त्यांच्या घरापुढं जाऊन आम्ही मेलो तरी चालेल पण एकीकरण झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, हा आमचा ठाम निर्णय आहे.
नाही, पण प्रकाश आंबेडकर साहेबांसंदर्भात तुम्ही सांगताय की त्यांनी म्हणजे एक तुम्हाला होकारही नाही दिला आणि नकारही नाही दिला, मग अशात मग प्रकाश आंबेडकर साहेब जर तुमच्यासोबत आले नाही, वंचित बहुजन आघाडी त्यांचा हा पक्ष आहे, मग कसं?
कसं आहे, आम्ही लाखांदूरला 12 डिसेंबरला धम्म संमेलन दरवर्षी घेत असतो. यावेळी वर्षी आनंदराज आंबेडकर आमच्या त्या धम्म संमेलनाला प्रमुख अतिथी म्हणून होते. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की जरी वेगवेगळे गट असतील, ते गटाचे नेते आले नाही तरी चालेल, पण किमान तुम्ही प्रकाश आंबेडकर, राजरत्न आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर हे चार भाऊ जरी तुम्ही एकत्र आले तरी महाराष्ट्रामध्ये पूर्ण RPIचं एकत्रीकरण निश्चित होऊ शकते. तर त्या दृष्टिकोनातून आपण तयारी करावी.
तर ही घोषणा जी आहे हे मुंबईला करणार, म्हणजे एक जर सगळे राष्ट्रीय अध्यक्ष जर एकत्र आले, त्यांच्याशी जर चर्चा झाली तर मग काय म्हणजे लिखित स्वरूपात काही राहणार की फक्त मौखिकच राहणार हे?
नाही, तिथे आपण ठराव होईल, कमिटी तयार होईल, त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या वाटप होतील. आता ते सर्व मोठे नेते आहेत, निश्चितच त्यात काहीतरी एक चांगला लिखित स्वरूपातच आम्ही करून घेऊ. पण केवळ आश्वासनानं किंवा शब्दानं आम्ही मानणारे माणसं नाही. तिथे एक पॉझिटिव्ह निर्णय होईल आणि मजबूत निर्णय होईल. जोपर्यंत मजबूत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
नाही, एकीकृत झाले रिपब्लिकन पार्टी एकत्र आले सगळे गट, नेता कोण?
ते ठरवतील ना तिथे. तर आम्ही ठरवण्यापेक्षा तेच ठरवतील, त्यांनाच ठरवू देऊ आपण. आमच्याकडे सगळे विद्वान लोक आहेत. प्रकाश आंबेडकर विद्वान आहेत, राजरत्न विद्वान आहेत, माने विद्वान आहेत, आपले सूर्य वामन मेश्राम विद्वान आहेत, कवाडे साहेब विद्वान आहेत, आठवले विद्वान आहेत, सगळे विद्वान लोक आहेत. कोणीही एकत्र जरी आला आणि त्या समितीचा नेतृत्व त्यांनी केला तर आमची काय अडचण नाही, मात्र एकत्र यावं एवढीच आमची इच्छा आहे.
नाही, म्हणजे एक तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एक खंबीर असे कार्यकर्ता आहात, मी तुम्हाला कार्यकर्ताच म्हणेल, तर तुम्हाला काय वाटते की कोण म्हणजे एकीकृत झाला तर कोण अध्यक्ष म्हणजे कोण नेतृत्व करावं?
तो त्यांचा प्रश्न आहे, पण आमच्या दृष्टिकोनातून सगळे विद्वान आहेत आणि सगळ्यांमध्ये ताकद आहे नेतृत्व करायची, त्यामुळं अमुकानीच व्हावा असा आमची इच्छा नाही, परंतु सगळ्यांनी ठरवून कोणाकडे तरी जबाबदारी द्यावी.
उमेदवार जेव्हा विधानसभेचे उमेदवार यांची घोषणा करावी लागेल तर अनेक जण इच्छुक असतील, पण अशामध्ये जर कोण्या उमेदवाराला जर तिकीट मिळाली नाही तर त्या गटात म्हणजे पुन्हा अजून वाद निर्माण होऊ शकतो. मग
नाही, उमेदवारी मिळणे न मिळणे हा प्रश्न वेगळा आहे, कारण सर्वच राजकीय पक्षामध्ये अनेक उमेदवार इच्छुक असतात, त्याच्यातलं फक्त एकाला दिले जाते. आमची सुद्धा एक कमिटी बनेल आणि त्या कमिटीमध्ये ठरवलं जाईल कोणत्या विधानसभेत कोण उमेदवार राहील आणि ते कमिटी जो उमेदवार फायनल करेल तो फायनल राहील.
तर तुमचा म्हणजे संपूर्ण प्रयत्न सुरूच आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही एकत्र यायला हवी म्हणून काय आव्हान करणार पुन्हा तुम्ही जे राष्ट्रीय नेते आहेत, जे स्वतःला राष्ट्रीय नेते म्हणतात, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गटागटात विखुरलेले आहेत ना, स्वतःला राष्ट्रीय नेते म्हणतात, त्यांना त्यांच्यासाठी काय आव्हान करणार तुम्ही?
आव्हान असं आहे की आज समाजाची अत्यंत बिकट अवस्था आहे. समाजातले जे दुय्यम प्रतीचे पुढारी आहेत राजकीय क्षेत्रामध्ये ते अस्तित्वहीन आहेत, समाज अस्तित्वहीन आहे आणि सध्या सत्ताधारी पक्ष जे आहे हे या समाजाच्या कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाहीत, कारण आमची ताकद नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीत एक समाजाला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या सर्व राष्ट्रीय अध्यक्षांनी एकत्र येणे काळाची गरज आहे. कारण आम्ही पाहतो आहे की जरी हे राष्ट्रीय अध्यक्ष असतील तरीही एकाही गटाची एवढी ताकद नाही की ते स्वतःच्या ताकदीवर आपला साधा पंचायत समितीचा सदस्य निवडून आणतील, ही ताकद कोणात नाही आहे. आणि म्हणून जर यांना यांच्या मताचे म्हणजे आंबेडकरी चळवळीचे खरे प्रतिनिधित्व पाठवायचं असेल तर एकत्र येणे ही काळाची गरज आहे. आज आम्ही पाहतो आहे की राज्यामध्ये आणि देशामध्ये रिझर्वेशनच्या जागेवर बरेच लोक निवडून येतात काँग्रेसकडून, भाजपकडून, परंतु ते निवडून येणारे जे आमदार असोत, खासदार असोत, हे समाजाचे खऱ्या अर्थानं प्रश्न त्या विधानसभेत किंवा लोकसभेत मांडत नाही. त्याला कारण असं आहे की ते ज्या पक्षाकडून निवडून आले असतात ते त्या पक्षाच्या इशाऱ्यावर नाचतात, ते त्यांचे गुलाम म्हणून काम करतात. आणि आमचे खरे जे प्रश्न आहेत हे खरे प्रश्न जसेच्या तसे पडून आहेत. आणि म्हणून या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी खरा आंबेडकरवादी विचाराचा जनप्रतिनिधी लोकसभेत, विधानसभेत जाणे गरजेचं आहे. आणि तोच प्रयत्न आमचा आहे की या आंबेडकरी गटांचे एकत्रित करून खऱ्या आंबेडकरी विचारसरणीची माणसं त्या संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये आम्हाला कसं पाठवता येईल हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी हा आमचा एकीकरणाचा प्रयत्न आहे.
गुरु साहेब, तुम्ही तर काटोकाटीचा हा प्रयत्न तुमचा सुरू आहे, परंतु जर हे राष्ट्रीय नेते जर एकत्र आले नाही तर तुम्ही समाजाला काय मेसेज सांगणार?
सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार ते एकत्र येतील असं वाटते, पण हे सर्व बोलूनही जर ते एकत्र आले नाही तर निश्चितच असं म्हणावं लागेल की यांना समाजाचा काही हित नाही. यांना केवळ आपल्या दुकानदाऱ्या कायम ठेवून फक्त पैसे कमवणे हा एकमेव यांचा धंदा आहे. आणि म्हणून अशा पैसे कमवणाऱ्या दुकानदारापासून समाजाने सावध राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवून द्यावं, हाच आव्हान आम्ही आमच्या समाजाला करणार आहोत.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली, परंतु आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे गटागटामध्ये विखुरल्या गेलेली आहे. ही शोकांतिका आहे. आंबेडकरी समाजाचं नेतृत्व करणारा कोणी नेता आज उरलेला नाही. ज्या नेत्यावर विश्वास होता त्या नेत्यांनी सुद्धा विश्वासघात केला आहे. म्हणून एक प्रयोग आता भंडारा जिल्ह्यातून होत आहे. रिपब्लिकन एकीकृत समिती एक तयार झालेली आहे. चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी ही समिती तयार केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक प्रयोग केला जात आहे या विधानसभा निवडणुका बघता की रिपब्लिकन पार्टीचे जितके राष्ट्रीय नेते आहेत गटागटामध्ये विखुरलेले, त्यांनी एकत्र यावं आणि एकत्रपणे विधानसभा निवडणुका लढावा असा त्यांचा एक मानस आहे. आणि तो प्रयोग ते मुंबई येथे एक मीटिंग होणार आहे आणि त्या मीटिंगमधनं मग एकीकृत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची घोषणा ते करणार आहेत. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.